मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
श्रमिकनगर भागात झालेल्या वाहनांच्या तोडफोडीचे आमदार सौ सीमाताई हिरे यांनी केली पाहणी. आमदार सौ सीमाताई हिरे व पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीने नागरिकांना दिलासा. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे व प्रभाग क्रमांक नऊच्या माजी नगरसेविका सौ हेमलता दिनकर कांडेकर यांनी आज सायंकाळी श्रमिकनगर भागातील खंडेराव महाराज चौक या ठिकाणी झालेल्या गाड्यांच्या तोडफोडीची पाहणी केली. यावेळी परिसरातील महिलांना आमदार सौ सीमाताई हिरे यांनी आश्वासन दिले की हा प्रश्न थेट मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मांडणार असल्याचे सांगितले. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे व सौ हेमलता दिनकर कांडेकर यांनी नागरिकांशी संवाद साधला, तर नागरिकांनी आपले गाऱ्हाणे आमदार सौ सीमाताई हिरे यांच्याकडे मांडले. आरोपींना कठोर शिक्षा करावी अशी अपेक्षा आमदार सौ सीमाताई हिरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांकडे व्यक्त केली. तर गाड्यांची तोडफोड झालेल्या ठिकाणी पोलिसांनी गस्त वाढवावी, टवाळखोरांचा उपद्रव वाढल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा अशा सूचना आमदार सौ सीमाताई हिरे यांनी नागरिकांना केल्या. ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी पाहणी दौरा केला. यावेळी भाजपा सातपूर मंडलाचे अध्यक्ष नारायण जाधव, माजी अध्यक्ष भगवान काकड, सामाजिक कार्यकर्ते दिनकर दादा कांडेकर, प्रेम दशरथ पाटील, सौ सविता करण गायकर, सागर जारे, मंगला खोटरे, हेमंत नागरे, गुलाब माळी, सागर वैष्णव, शरद काळे, रवींद्र उगले, अविनाश गायकर, कल्पेश कांडेकर, विकी पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
काल रात्री या परिसरामध्ये जवळपास नऊ गाड्यांच्या काचा या फोडण्यात आलेल्या आहेत. याचं वृत्त समजल्यानंतर आम्ही सर्वजण या परिसरातले सर्व आमचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी इथे येऊन भेट दिलेली आहे. इथे पाहिलं तर जवळपास मोठे दगड टाकलेले, कोयत्याने काचा फोडलेल्या आणि प्रचंड अशी दहशत बसवण्याचा प्रयत्न इथे काही मुलांनी इथे केलेला आहे. तीन जणांना पकडलेलं आहे, एक जण हॉस्पिटलमध्ये आहे, परंतु त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, कारण यापूर्वी देखील अशा गाड्या फोडणं, गाड्या जाळणं आणि सतत इथं गुंडगिरी आणि दहशतवाद, गुंडगिरी करणं आणि दहशत माजवणं असा प्रकार या मुलांकडनं होत असतो. त्यामुळे या परिसरात आज मोठ्या प्रमाणात महिला असतील, पुरुष असतील, सर्व जमलेले आहेत आणि सगळ्यांची तक्रार आहे आताच इथे पाटील साहेब सुद्धा आलेले आहेत आपले सातपूर पोलीस स्टेशनचे, त्यांना सुद्धा इथली जी काय परिस्थिती आहे ती सर्व परिस्थिती इथे सांगितलेली आहे आणि त्यावर लवकरात लवकर मार्ग काढून या नागरिकांना दिलासा मिळावा अशी आम्ही इथे मागणी केलेली.
वारंवार ह्याच प्रभागामध्ये जास्त गाड्या फोडण्याचं प्रमाण याविषयी काय वाटतं?
मला वाटतं मी स्वतःच इथे आता तिसऱ्या चौथ्यांदा आलेली आहे आणि प्रचंड दबाव किंवा प्रचंड दहशत असं करून लोकांमध्ये एक भीती निर्माण करणं किंवा आपल्याविषयी काहीतरी लोकांमध्ये एक दबाव तयार करणं असा प्रकार इथे आहे. जे काय मुलं असतील ते तीन किंवा चार मुलं असतील हे कोणाच्या सांगण्यावरून करतायत किंवा कोण याच्या मागे आहे हे सुद्धा तपासलं पाहिजे. आणि हे जर आता इथे पोलीस यंत्रणेपुढे तर मोठं आव्हान आहे, परंतु इथे जर प्रकरण लवकर सुटलं नाही तर निश्चितच आम्ही देवेंद्रजी फडणवीस आपले गृहमंत्री महाराष्ट्र राज्याचे यांच्यापर्यंत निवेदन देऊन याच्यावर कठोरात कठोर कारवाई करायला सांगणार आहे. कारण हे सर्व गोरगरीब लोक आहेत, अगदी कंपनीत आणि कुठेही काम करणारे लोक आहेत, पंधरा ते वीस हजार पगार मिळवतात आणि ही जी काच फोडली आहे त्याची किंमतच दहा ते पंधरा हजाराच्या वर आहे. त्यामुळे या लोकांनी खायचं का हे बसव काचा बसवायचा असा प्रश्न आता त्यांच्या पुढे आलेला. महिन्याचं बजेट कोसळलेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावर कडक कारवाई होणं ही सगळ्यांची आमची मागणी आहे.
श्रमिक नगरमध्ये खूप मोठा अं, अ, आघात झालेला आहे, कारण की आमच्या श्रमिक नगरमध्ये जवळजवळ बारा गाड्या पडलेल्या आहे आणि त्याच्यात अ, पूर्ण काचा वगैरे हे भरून कोण देणार आहे हे हा प्रश्न आहे. प्रत्येकाने आम्हाला विचार विचारलं, हे त्या लो त्या ज्यांनी गाड्या फोडल्या त्यांनी आम्हाला ते अं, भरून द्यावं. मी पण प्रशासनाला सांगते त्यांना कठोर कारवाई करावं. आणि आमच्या सीमाताई प्रत्येक वेळेस आमच्या पाठीमागे राहता आणि आज पण आमच्या आम्ही फक्त सांगितलं तरी त्या आल्या आणि त्यांनी प्रत्येक आणि पोलीस पोलिसांना पण सांगितलं का तुम्ही या आणि काय कारवाई करता येईल हे त्यांनी अं, सगळं सांगितलं. त्याच्यामुळे मी ताईंचं पण धन्यवाद मानते आणि पोलीस प्रशासनांनी कारवाई करावी हीच विनंती करते.
आमच्या श्रमिक नगर परिसरात आमच्या एक दहा बारा गाड्यांची तोडफोड झालेली आहे. तर भगवाननी सांगितले हा प्रभाग म्हणजे बीडसारखाच आहे. तर या बीडमधील जसा तो आका सापडला तसा ह्या प्रभाग नऊमध्ये पण कोणीतरी आका असेलच त्यांच्या पाठीमागं, त्याचाही शोध पोलिसांनी घेतला पाहिजे आणि त्याला बी एक समज दिली पाहिजे का असे प्रकार तुम्ही केले नाही पाहिजे. तर हे जे तरुण जे असे करताय त्याला कोणीतरी पाठीमागून त्यांना प्रोत्साहन देतच असतो आणि अशा प्रोत्साहनामुळेच हे तरुण हे धाडस करतात. त्यांच्या आईवडिलांना पण माझी विनंती आहे का तुम्ही पण अशा मुलांना कोणाच्या अशा गुंड वृत्तीच्या लोकांच्या नादी लागून नका देऊ. त्यांना एक चांगलं शिक्षण द्या. शिक्षणाने चांगले मुलं घडतात आणि एक आपला प्रभागात एक चांगलं वातावरण निर्माण झालं पाहिजे. नाही तर आपण बघतो बॅनरवर कोणाचे फोटो असतात, बॅनरवर फोटो लावणारे मुलंच आणि असे उद्योग करतात आणि ते बॅनर कोणाचे असतात याचा पण शोध घेतला पाहिजे.
आहोत सगळे एवढे.
काल रात्री बारा वाज बाराच्या सुमारास श्रमिकनगर परिसरामध्ये घटना घडली.
हो ना.
कमी कमी दहा ते पंधरा गाड्या फोडल्या गेल्या. तीन अ, अज्ञान व्यक्ती होते ज्यांनी अ, काही हत्यार घेऊन गाड्या फोडल्या. या परिसरामध्ये श्रमिकनगर, ध्रुवनगर, शिवाजीनगर या परिसर परिसरामध्ये वारंवार गाड्या फोडण्याचं काम होत आलं आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो, आज माननीय आमच्या पश्चिमच्या मतदारसंघाचे आमदार माननीय सीमाताई हिरे आज यांनी सूचना दिल्या पोलीस प्रशासनाला, कठोर कारवाई झाली पाहिजे याच्यावरती. आम्ही आणि नागरिकांना पण ताईंनी आज धीर दिला या श्रमिकनगरच्या परिसरामधल्या ना- नागरिकांना की कुठल्याही परिस्थितीत प्रभाग क्रमांक नऊमध्ये सीमाताई पूर्णपणे लक्ष घालणार आहे आणि ज्या पण दोषी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे.
आज जो काल रात्री जो श्रमिकनगर भागामध्ये जो गुन्हेगारांनी जो प्रकार अ, केलेला आहे त्या बघण्यासाठी आपल्या मतदार संघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे पण या इथं उपस्थित झालेले आहे. तर मी एकच इथं पु- आपले पी I साहेब विश्वास पाटील साहेब पण इथं सातपूर स्टेशनचे आलेले आहे. तर मी एकच सांगाल की इथं दुर्दैवाने का महाराष्ट्रामध्ये जसं बीड जिल्ह्याचं नाव निघतं तसं हा पण एक प्रभाग बीड जिल्हाच सारखंच त्याची परिस्थिती झालेली आहे की एकदम गुन्हेगारी वाढलेली आहे. आणि ज्या जे कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला जाता किंवा जे शाळेच्या रिक्षा वगैरे चालून जे लोक पोट भरता ती त्यांच्या काचा पण इकडं गाड्यांच्या फोडलेल्या आहे. तर मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी त्यांच्यावर कठोरात कठोर असे कलम लावून आणि ते तुरुंगाच्या बाहेर कसे येणार नाही बघून त्यांच्यावर कारवाई करावी.
काल मध्यरात्री सातपूर पोलीस स्टेशन श्रमिकनगर परिसरामध्ये जी घटना घडली, तीन मुलं मोटरसायकलवर फिरून गाड्यांच्या काचा फोडतात ही माहिती पोलिसांना मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नलवडे साहेब आणि आम्ही आणि गुन्हे शोध पथकाचे कर्मचारी अधिकारी यांनी रात्री त्यांचं नाव माहीत नव्हतं, परंतु C C T V footage आम्ही चेक करून रात्रीच तिन्ही मुलं निष्पन्न केले आहेत. त्यांनी वापरलेली मोटरसायकल पण जप्त केलेली आहे आणि गुन्हा दाखल करून याच्यामध्ये जास्तीत जास्त त्यांना शिक्षा होईल यासाठी असे कलम त्याला लावण्यात आलेले आहेत आणि त्यांचा जामीन होणार नाही. आणि जे कलम लावले त्यामध्ये नुकसान केलेल्या अम, जे आहे ते नुकसान भरपाई अ, मिळण्याची तरतूद त्या कायद्याच्या कायद्यामध्ये तरतूद आहे आणि ती पण ती भरपाई त्या संबंधित पीडितांना मिळेल. आणि या परिसरामध्ये जनतेच्या मागणीप्रमाणे आणि माननीय आमदार मॅडमांनी आम्हाला जे निर्देश दिले त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी साध्या कपड्यामध्ये रात्रीचे पोलीस फिरावेत अशी मागणी आहे. तर आम्ही जास्तीत जास्त गस्त साध्या कपड्यातील या परिसरामध्ये आणि कर्मचारीच नाही पण आम्ही अधिकारीसुद्धा साध्या कपड्यामध्ये इथे रात्री अचानक फिरणार आहोत आणि या भागातील जनतेला आम्ही आश्वस्त आश्वस्त करू इच्छितो की यापुढे असे प्रकार होणार नाहीत आणि करतील त्यांना आम्ही सोडणार नाही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.